नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण गुळ लिंबुचे लोणचे पाहायचे आहे. तर इथे मी आठ दहा लिंबू घेतलेले आहेत, त्यामध्ये उकळलेलं पाणी हे घालून चमच्याच्या साहाय्याने असे मिक्स करून घेतलेलं आहे व एक दहा मिनिटानंतर सुती कापडाने स्वच्छ लिंबू पुसून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आता इथे मी एका लिंबूचे आठ भाग अशा पद्धतीने सर्व लिंबू हे कापून घेत आहे व त्यातील बिया ह्या पूर्ण काढायच्या आहेत. मिक्सरचे भांडे घ्यायचे आहे, त्यामध्ये ह्या सर्व फोडी घालून हे मिक्सरला दोन ते तीन गिरकीमध्ये फिरवून घ्यायचं आहे. गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये हे एक बाऊलभर मिश्रण जे झालेलं आहे ते यामध्ये घालून त्यामध्ये त्याच वाटीने दोन वाटी गूळ हा सुद्धा मी यामध्ये घातलेला आहे. गॅस मध्यम करून हे सर्व असे परतवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे सर्व परतत राहायचं आहे. हे लोणचे खाण्यासाठी खूप फायदेशीर आहे. ज्या व्यक्तींना भूक लागत नसेल त्या व्यक्तींनी हे थोडे घेऊन त्यामध्ये थोडा मध घालून हे चाटण करायचं आहे. आता यामध्ये मी मीठ घातलेलं आहे चवीनुसार. एक छोटा चमचा जिरे पावडर घातलेली आहे. आता हे सर्व पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. गॅस हा बारीक केलेला आहे आता मी. आता यामध्ये लाल मिरची पावडर ही सुद्धा एक चमचा घातलेली आहे व पुन्हा छान असे परतवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटे सतत परतत राहायचं आहे. आता गॅस बंद करून हे मिश्रण थंड झाल्यानंतर एका काचेच्या बरणीमध्ये भरायचं आहे. अशा पद्धतीने हे काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी जरूर कळवा. आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.